आदर्श सरपंच पुरस्कार सौ राणीताई भंडारे यांना ग्रामविकास मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते प्रदान. गावच्या नेतृत्वाची, आदर्श पारदर्शक कारभाराची, समाजहितासाठीच्या झपाटलेल्या सेवावृत्तीची अधिकृत पावती म्हणजेच आदर्श सरपंच. हा पुरस्कार राज्याचे ग्रामविकास मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते वलांडीच्या अव्वल नागरिक तथा सरपंच सौ राणीताई राम भंडारे यांना प्रदान करण्यात आला. वलांडीकरांचा गौरव आहे. वलांडी गावच्या विकासासाठी समर्पितपणे काम करणाऱ्या आणि नेहमीच जनतेच्या हिताचा विचार करणाऱ्या आपल्या सरपंच राणीताई भंडारे यांना दैनिक लोकमतचा विशेष आदर्श सरपंच हा पुरस्कार प्राप्त झाला आहे. हा पुरस्कार म्हणजे त्यांच्या नेतृत्व गुणाची, पारदर्शक कारभाराची आणि समाजहितासाठीच्या झपाटलेल्या सेवाभावी वृत्तीची अधिकृत पावती आहे. त्यांनी ग्रामविकास, महिला सशक्तीकरण, शिक्षण, स्वच्छता, पर्यावरण, जलव्यवस्थापन, वीज व्यवस्थापन अशा मूलभूत पायाभूत सुविधा, पर्यावरण संवर्धन, ई प्रशासन, कृषी तंत्रज्ञान आणि सामाजिक ऐक्य या सर्वच क्षेत्रात केलेलं काम प्रेरणादायी आहे. राणीताईंनी केवळ नेतृत्व केलं नाही, तर गावचा विश्वास संपादन करून गावात सामाजिक सलोखा, एकता निर्माण केली आहे. त्यांचा हा सन्मान संपूर्ण गावासाठी अभिमानाचा क्षण आहे. या अभिमानाच्या क्षणात संपूर्ण गावकऱ्यांनी त्यांना हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत.